नमस्ते. आचार्य चाणक्य यांनी जीवनातील काही महत्त्वपूर्ण रहस्य सांगितली आहेत, जी आपल्यासाठी निश्चितच मार्गदर्शक ठरतील. त्यांनी नमूद केलेल्या त्या 5 गोष्टी कोणत्या आहेत आणि त्या का कोणाला सांगू नये हे आपण पाहूया. 1. आर्थिक हानी, अर्थनाश. आपल्या व्यवसायात किंवा इतर कोणत्याही गोष्टीत झालेली आर्थिक नुकसान किंवा तोटा शक्यतोवर कोणालाही सांगू नये. लोक तुमच्या अडचणीचा गैरफायदा घेऊ शकतात किंवा तुमची खिल्ली उडवू शकतात. यामुळे समाजात तुमची प्रतिष्ठा कमी होऊ शकते. 2. मनातील दुःख, मनताप. आपल्या मनात असलेले दुःख, वेदना किंवा निराशा इतरांना सांगणे अनेकदा योग्य नसते. प्रत्येकजण आपापल्या समस्यांमध्ये गुंतलेला असतो आणि तुमच्या दुःखाची त्यांना कल्पना नसेल किंवा सहानुभूती नसेल. काही लोक तुमच्या दुःखाचा वापर तुमच्या विरोधात करू शकतात. 3. पत्नीचे चारित्र्य, दा चरीघर माहीन. आपल्या पत्नीच्या चारित्र्याबद्दल किंवा घरातील खाजगी गोष्टी इतरांना सांगणे अत्यंत चुकीचे आहे. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात आणि कुटुंबात अशांती निर्माण होऊ शकते. बाहेरच्या लोकांना तुमच्या घरातील गोष्टींमध्ये रस असला तरी त्याचा परिणाम तुमच्या नात्यांवर नकारात्मक होऊ शकतो. 4. नीच माणसाने सांगितलेल्या गोष्टी, वंचनता. कोणत्याही वाईट प्रवृत्तीच्या किंवा संस्कारहीन व्यक्तीने तुम्हाला काही सांगितले असेल तर त्यावर विश्वास ठेवू नये आणि ते इतरांना सांगू नये. अशा लोकांचे बोलणे अनेकदा खोटे किंवा दिशाभूल करणारे असू शकते, ज्यामुळे गैरसमज निर्माण होऊ शकतो. 5. एखाद्याने केलेला अपमान, अपमान नीच. जर तुमचा समाजात किंवा अन्य ठिकाणी अपमान झाला असेल तर त्याबद्दल वारंवार बोलणे टाळावे. लोकांना त्यात अधिक रस निर्माण होऊ शकतो आणि तुमचा मानसिक त्रास वाढू शकतो. शांत राहून त्या परिस्थितीचा सामना करणे अधिक योग्य आहे. आचार्य चाणक्य म्हणतात की या गोष्टी गुप्त ठेवल्याने आपण अनेक संभाव्य अडचणी आणि त्रासांपासून स्वतःचा बचाव करू शकतो. आपली बुद्धिमत्ता आणि शहाणपण यातच आहे की आपण आपल्या दुर्बळ बाजू आणि खाजगी गोष्टी कोणालाही सांगू नये. चाणक्य कोण होते याबद्दल दिलेली माहिती खूपच उद्बोधक आहे. त्यांनी अखंड भारताची संकल्पना मांडली, सिकंदराच्या आक्रमणाला परतवून लावले आणि चंद्रगुप्त मौर्याला घडवून मगधच्या अत्याचारी शासकाला पराभूत करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांची चाणक्य नीती आजही जगभरात मार्गदर्शक ठरते. हे त्यांच्या दूरदृष्टीचे आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. त्यांनी अर्थशास्त्र, राजनीती आणि कूटनीतीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले.